हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तुम्हा सगळ्यांना शिमग्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोकणी माणूस चाकरमानी बनवून कोकणात आलाच असेल, आपल्या गावात परतला असेलच अशी आशा करतो. आणि कारण पालखीला खांद्यावर घेऊन नाचवण्याचं सुख प्रत्येकाच्या पदरात पडतं असं नाहीच, पण ज्यांच्या पडतं ते खरंच भाग्यवान असतात, पण ज्यांच्या नाही पडत ते भाग्यवान नसतात असं नाही, ते सुद्धा भाग्यवान असतात. पण काही कारणास्तव, कारण जॉब वगैरे असतो, मह जॉब महत्त्वाचा आहे. सो मी माझ्या मॅनेजरचे आभार मानतो की त्यांनी मला सुट्टी दिली दोन चार दिवस. मागच्या वेळेस मला येता नाही आलं. सो मी आता आहे माझ्या गावी वेसवी, मंडणगड वेसवी. तर तुम्हाला कोकणातली सकाळ दाखवतो, मस्त कोकणातली सकाळ. तुम्हाला आवाज येत असेल पक्ष्यांच्या वगैरे. तुम्हाला हा गाव थोडाफार या कोकणातल्या सकाळमध्ये दाखवेन, पण मी माझं वेसवी गाव वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करेन जमलं तर. सो कोकणातली सकाळ मस्त खरंच. चहा का आत्ता चहा घेतली, कोरी चहा, मस्तपैकी कोरी चहा घेतली आणि आईला बोललो नंतर घावणे पण कर, कोकणात आलं तर घावणे होणार नाही असं होईल का? खरंच खूप मस्त वाटतंय, भारी वाटतंय. आणि आज आंबवण्याची पालखीसुद्धा येणार आहे, सो खूप मजा येणार आहे. पालखी, शरण आणि संकासूर खूप धमाल आहे. हा टी शर्ट बघताय, आंबवण्याच्या पालखीचंच आहे, म्हणजे त्यांचा टी शर्ट आहे. मी सर्व्हिसला अगोदर सांगितलेलं की टी शर्ट घेऊन ठेव म्हणून. हा टी शर्ट पण लय भारी वाटतोय. तर कोकणातली सकाळ तुम्हाला दाखवतो, चला. नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या या सिरीजमध्ये म्हणजे सफर स्वर्गाची या तिसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. कोकणातली सकाळ दाखवतो तुम्हाला. हे असं गाव आहे आणि हे तुम्ही बघताय ना, आमच्या घराशेजारीच पिंपळाचं भलं मोठं झाड आहे. इथेच बसून मी कविता लिहायचो हे. आणि या साईडला, वरच्या साईडला आहे ना, इकडे बसस्टँड आहे. इकडून मुंबई गाड्या येतात या साईडून. आणि इकडे इकडे जो जातो ना हा रस्ता, हा मेन रोड आहे वरच्या साईडचा. इकडून जो रस्ता जातो तो बानकोट वेळास साईडला जातो आणि इकडे त्याच्या पलीकडे कुंभारवाडा आहे. हा पिंपळ बघताय तुम्ही, जबरदस्त पिंपळ. हे बघा पायऱ्या आहेत वरती जायला बस स्टँडला. सो हे आहे आमच्या आजूबाजूचा परिसर गावचा. खरंच खूप मस्त वाटतंय, लय भारी. कोकण म्हणजे स्वर्ग आहे यार, कोकण म्हणजे सुख आहे, कोकण म्हणजे समाधान आहे. नदी नाले, समुद्र, डोंगर, हिरवाई, कोकण म्हणजे सगळंच. खरंच खूप छान वाटतंय. बघताय कोकणातली सकाळ आहे, लय भारी, लय भारी. ह्या साईडला पवाराळी आहे, तिकडे ह्या साईडला मोहल्ला वगैरे आहे, तिकडे वेसवी बाजारपेठ. आणि इकडे तुम्ही कोकणातली संध्याकाळ बघितलीत ना तर तुम्हाला ते कळेल की तिकडे बागसुद्धा आहे, म्हणजे तिकडेसुद्धा माणसं वगैरे राहतात. तर तुम्हाला मी वेगळ्या पद्धतीने एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन. अ, माझं गाव मंडणगड तालुक्यातील वेसवी हे माझं गाव आहे. मी त्याच्यावरून कवितासुद्धा लिहिली होती, तर तुम्हाला दाखवेन मी. बघा, सगळ्या प्रकारची झाडं आहेत, आंबा, काजू, नारळ, सगळ्या प्रकारचे झाडं आहेत. खरंच खूप मस्त वाटते. आणि तिकडे ना ज जंगल जेटी, म्हणजे ते दोन जिल्ह्यांना जोडते. मी तुम्हाला दाखवलं दाखवलं होतं ना त्याप्रमाणे. खरं भारी वाटतंय ना एकदम. तर हा असा सगळा परिसर आहे. आणि ही आमची आहे ना, इकडे दिसते ही छोटीशी चाळ. आता ती पडले वगैरे, इकडेच मी वगैरे राहत होतो. तुम्हाला मी दाखवतो, चला. हे बघा, हे इकडे जे ताडपत्री वगैरे लावलं आहे ना ते मामाचं आहे. तिकडे मधी मी राहायचो. तर सो हा सगळा नजारा आहे कोकणातली सकाळचा. म्हटलं चला कोकणात चाललोय, सुट्टी वगैरे मिळाले तर सिरीजच चालू करूया कोकणातली. तर तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. अजून बरेच प्लॅन आहेत, पण आज आंबवण्याची सुद्धा पालखी येणार आहे, त्यामुळे खरंच खूप मजासुद्धा येणार आहे. हे बघा, मेन रोड तुम्हाला कळेल आता, ही गाडी जाईल ना त्याच्यावरून तुम्हाला कळेल की अ, इकडे मेन रोड कसा आहे ते. म्हणजे हां, ट्रकच भेटला नेमका. <laughs> हा, भारी रे. हा, दिसते का? नाम बताते बताते गोवा पोहोच जाएंगे. <laughs> ठीक आहे, आता जाऊया. मला आईने हाक मारले, कारण अ, ती म्हणते की अ, नाश्त्याला आहे. आता बघूया नाश्त्याला काय केलं, घावणे केलेत का दुसरं काहीतरी केलं. कारण दिवसभर मी आज बाहेरच असणार आहे पूर्ण. आंबवण्याची पालखी, संकासूर, खूप एन्जॉयमेंट आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. तर चला जाऊया आता घरी. हे छोटू छोटू खूप आहेत ना पण ते. ए छोटू, येऊ का येऊ का येऊ का, पकडू. अब आलो आलो. <laughs> मित्रांनो, ही कोकणातली सकाळ मी तुम्हाला अ, दाखवण्याचा प्रयत्न केला. मस्त वाटला तर नाश्ता वगैरे केला, फ्रेश वाटतं एकदम. पालखी वगैरे येणार आहे आपल्याकडे, खूप मजा वगैरे येणार आहे, ते तुम्हाला दाखवीन मी पुढच्या एपिसोडमध्ये. तर अ, हा तिसरा एपिसोड सफर स्वर्गाची कोकणातली सकाळ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या भावाला, तुमच्या कवीला सपोर्ट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा.